जय जाऊ. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या संबंधाने समाजाच्या तीव्र भावना झालेल्या आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेली 40 वर्षापासून विविध स्वरूपाची आंदोलनं चालू आहेत, परंतु आज तागायत मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. खरं तर स्वतःचे हक्क आणि अधिकार पदरात पाडून घेण्यासाठी आत्तापर्यंत समाजातील जवळपास 50च्या वर समाज बांधवांना आपला जीव गमवावा लागला. तरीही इथल्या राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला अजूनही जाग आली नाही. या सरकारने झोपाचं सोंग घेतलेलं आहे. आज जालना जिल्ह्यात जरांगे पाटील 13-14 दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून अमरण उपोषणाला बसलेले आहेत. ते उपोषणाला बसल्याच्या नंतर त्यांचं उपोषणाचं आंदोलन मोडीत काढण्यासाठी सरकारनं एक वेगळ्या पद्धतीनं लाठीचार्ज पोलिसांच्या हाती करून घेतला आणि आंदोलन मोडीत काढण्याचा केविलवाणी प्रयत्न केला. त्यात मराठा समाज बांधव जखमी झालेत आणि ज्यांना आदेश दिला लाठीचार्ज करण्याचा त्या पोलीस यंत्रणेतील आमच्याच समाज बांधव जे आहेत, बहुजन समाजातून जे नोकरीच्या निमित्तानं पोलीस प्रशासनामध्ये आलेत, अशाही समाज बांधवांना त्या ठिकाणी जखमी व्हावं लागलं. त्या सर्व संपूर्ण घटनेचा मी जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद जिल्हाध्यक्ष म्हणून व्यक्तिशः आणि संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि ज्या कोणी पुढाऱ्यांनी ते आंदोलन मोडीत काढण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करण्याचा आदेश दिला त्याची चौकशी होऊन त्यांच्यावर कार्यवाही करण्याची सुद्धा मी मागणी करतो. समाज बांधवांनो, आपल्या समाजाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये 56 मोर्चे काढलेत, लाखोचे मोर्चे निघालेत, अनेक ठिकाणी उपोषणं झालीत, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं झालीत, परंतु आरक्षण मिळालेलं नाही. हे असं एकीकडे असताना मराठा आरक्षणाचा जेव्हा विषय ऐरणीवर येतो तेव्हा आजपर्यंत आम्हाला असं सांगितलं की 50%ची मर्यादा ओलांडता येत नाही, 50%ची मर्यादा ओलांडता येत नाही असं सांगितलं जातं आणि न मागताच आर्थिक निकषावर सवर्णाला मात्र 10% आरक्षण दिलं जातं आणि आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाते. आपल्या इथं 52% आरक्षण ऑलरेडी होतं. EWSला आर्थिक निकषावर 10% दिल्यानंतर 65% झालं, म्हणजे 50%ची मर्यादा ऑलरेडी ओलांडलेली आहे. आता आम्ही असं म्हणतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ते हक्काचं आणि अधिकाराचं आहे. तर मग त्यासाठी काय करावं लागेल? सरकारची जर नीतिमत्ता हसळी नसेल, सरकारला खरोखरच मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल, त्यांना राजकारण या मुद्द्यावर करायचं नसेल, तर त्यांनी आज स्थितीत महाराष्ट्रामध्ये ज्या समाजाला आरक्षण मिळत नाहीत अशा अनारक्षित जाती किती आहेत त्यांची लोकसंख्या पहिल्यांदा जाहीर करायला पाहिजे. अनारक्षित जातीची लोकसंख्या जाहीर करावी, म्हणजे ते किती असतील? 15 ते 20% असतील. मराठा समाज जर सोडला तर 15 ते 20%च्या वर अनारक्षित जाती नाहीत. म्हणजे आरक्षण न मिळणाऱ्या जाती मराठा समाज सोडून 15 ते 20%च्या वर नाहीत, तरी तुम्ही त्यांना 10% दिलेला आहे, चालेल. परंतु आता तुम्ही जाहीर करा की ज्या समाजाला आरक्षण मिळत नाही अशा जाती जाहीर करा, त्याची लोकसंख्या जाहीर करा. आणि मग तुम्ही आज ओबीसीला 19% आरक्षण आहे. ज्या समाजात जी लोकसंख्या ओबीसीची आहे त्या प्रमाणात आज रोजी त्यांना आरक्षण नाही. आणि म्हणून मराठा समाजाची स्पष्ट आणि प्रांजळ भूमिका आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे, परंतु ओबीसीच्या समोरचं ओढून आम्हाला आरक्षण नाही पाहिजे. ओबीसीवर आम्हाला अन्याय करायचा नाही. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही लावता मराठा समाजाला तुम्ही स्वतंत्र एक प्रवर्ग निर्माण करून सरकारनं या ठिकाणी मराठा आरक्षण दिलं पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि जर आपण त्या पद्धतीनं देत नसाल तर सरकारला या ठिकाणी सांगत आम्ही आता अलीकडे आंदोलन चालली, आता 2-3 दिवसामध्ये या ठिकाणी फाशी आंदोलन आहे. म्हणून समाज बांधवांनी या ठिकाणी ओबीसीला आम्ही आवाहन करतो समाज बांधवाच्या माध्यमातून की तुम्ही सुद्धा आमची स्पष्ट भूमिका, प्रांजळ भूमिका आहे की ओबीसीच्या आरक्षणात धक्का न लागता आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि म्हणून आमच्या आरक्षणाच्या मागणीसाठी ओबीसी बांधवांनी सुद्धा आमच्यासोबत आमच्या लढ्यामध्ये सामील व्हावं असं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो, आव्हान करतो आणि थांबतो. जय जाऊ.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.